सध्या सोशल मीडियावरती एक दुःखद बातमी व्हायरल होते. तुम्ही जर आई वडील असाल तर ही बातमी तुम्हाला नक्कीच बघायला हवी. महाड तालुक्यातील वाघोली आदिवासी वाडी येथील एका सहा महिन्याच्या बालकाचा लसीकरण झाल्यानंतर मृत्यू झाला. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या घटनेने पीडित कुटुंबियांना प्रचंड मोठा मानसिक धक्का बसला असून यांनी या प्रकरणी Mahad M I D C police ठाण्यात तक्रार नोंदवलेली आहे, ज्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल दाखल केलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी मालती प्रदीप पवार मयत बालकाची आई हिने दिलेल्या तक्रारीनुसार प्राथमिक आरोग्य केंद्र बिरवाडी येथील आरोग्य सेविका व एक सहकारी महिला गु त्यांच्या वाघोली आदिवासी येथील घरी येऊन बालकाला दुपारी बारा वाजेच्या सुमारास सहा महिन्याचे ते बालक असताना त्याला तीन इंजेक्शन देण्यात आली आणि वरून दोन डोस पाजले. यानंतर एका गोळीचे चार तुकडे सुद्धा करून त्या बालकाला जर ताप आला तर दुधातून देण्यास सांगितले. बालक झोपेतून उठल्यावर रडू लागलं, त्यामुळे मा मालती यांनी बालकाला दुधातून गोळी दिली. त्यानंतर अचानक बालकाचे हातपाय वाकडे होऊन त्याचे डोळे फिरू लागले. त्यामुळे मालती यांनी ग्रामस्थांच्या मदतीने बालकास प्राथमिक आरोग्य केंद्रात बिरवाडी येथे आणले, परंतु तिथे बालकाला मृत घोषित करण्यात आलं. लसीकरणामुळे आपल्या बाळाचा मृत्यू झाला असल्याचा गंभीर आरोप मयत बालकाच्या माता पित्याकडून करण्यात येत आहे. मात्र आरोग्य विभागाने ही शक्यता नाकारली असल्याचे समजते. पण धक्कादायक घटनेमुळे तालुक्यात एकच खळबळ माजलेली आहे. तेव्हा सर्व आई वडिलांनी आपापल्या मुलाची काळजी घेणं आवश्यक आहे.